नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
माझ्याकडून पण नमस्कार.
तर सलाईन लावलं तर झाली का नाही बायको ठणठणीत?
हम्म.
हा, आता 2-3 दिवस बरं लागन भावानं बहिण आणि मग हाय ते हाय तसंच मग परत.
सलाईनचा पावर आहे त्यावर.
हा.
असर.
लाईट काय डीम कमी जास्त होती काय? फोकस कमी जास्त होते.
मग काय तर. आता काय काय मला म्हणते ते की ती काय नाही काय काय म्हणजे एक दोन आहे त्या जणी म्हणतात की कामाचं नाटक करून, कामाच्या ह्याने दुखण्याचं नाटक करून दिवस झोपून राहते.
अरे म्हणून दे आता त्यांच्या पुढं तोंडाला हात लावता येतो.
पण त्यांना मला सांगू वाटतंय भाऊ बहिणीनं, काम केलं तरी माझ्याच घरचं करणार आहे, नाही केलं तरी माझ्याच घरचं आहे ते, बाहेरचं कोणाचं नाही. किंवा मला कोणाचा सासरवस नाही की त्या सासरवसामुळं मी झोपून राहायला, कोणाचा नाही. मनाची मालकीन आहे, जे काय केलंय ते सगळं स्वतः केलेलं आहे, बापदादाच्या कमाईवर आयुष केलेली नाही. जेवढं माझ्या जीवनातलं 15-16 वर्ष नवऱ्याबरोबर म्हणजे आलेली नांदायला किती 17-18 वर्ष म्हणजे 16-17 वर्ष झाले, तेवढं मी पणाला लावलेलं आहे माझं स्वतःचं शरीर नवऱ्याबरोबर कष्ट करण्याला. त्याचा त्याचा त्रास मला आत्ता येते. एवढं जीवनात सगळ्या गोष्टी मिळवल्या, पण आता काय म्हणतात का नाही, सण मिळायला लागलं आणि दात राहिलं नाहीत खायला. म्हणल असली साडी, म्हणल असला कपडा. आणि मला ही दुखणं ही तर बंगल्यात आल्यावर नाही, बंगल्यात यायच्या आधीपासून आहे. नवऱ्याला विचारा माझ्या, जुन्या बंगल्यात होते ना, सोशल मीडियावर मी आलती का नवीन, त्यावेळेस सुद्धा मला हे दुखणं चालू होतं. तेव्हा पण सलाईनचा व्हिडिओ आहे बघा. आणि त्यावेळेस सुद्धा मला आहे ना सारख्या सलाईन लावावं लागत होत्या बघा. कारण की मला असं होतं की डायरेक्ट एक एक टाइम असा होतो की डायरेक्ट हातरुणातच पडून राहावं लागतं, अशक्त होती मी तेवढी. आणि ती कशामुळे होती, दिवसभर असं बिगर कष्टाचं खात नाही मी, दिवसभर सारखं खाण्या पिण्यावर लक्ष नसतं असं नाही, दिवसभर कामाच्या ह्यात माझं खाण्यापिण्यावर लक्ष लागत नाही म्हणून. आणि काय बाया म्हणते ते की झोपून राहते कामाच्या बॅने. हा मान्य करते मी की घरातल्या कामावर माझं थोडं दुर्लक्ष असेल, पण चार पैसे मिळवायचं काम नवऱ्याने कधी पण सांगावं की चार पैसे मिळवायचं काम मी असं बंद ठेवते का कधी?
नाही नाही,
सतत माझं रात्रंदिवस काम चालू आहे सोशल मीडियावर. भावा बहिणींनो, 2-3 दिवस झालं माझं व्हिडिओ नाही तर, का तर मला असं बोलूच वाटत नव्हतं म्हणून 2-3 दिवस झालं व्हिडिओ नाहीत. नाही तर माझी किती पण तब्येत बिघडलेली असली ना तरी पण मी सोशल मीडिया व्हिडिओ बनवते, टाइमपास म्हणून नाही, तर त्यातून मला चार पैसे मिळतात म्हणून. आणि ती चार पैसे मला मिळतात ही काय लोकांना बघू वाटत नाही.
त्याच्यामुळं त्यांनी आपली ही घेतलेली आहे, काय म्हणतात, मोहीम चालू केली त्रास देण्याची. त्रास द्या.
खाली वाढणे.
हा, राहिली गोष्ट तर नवऱ्याला आता काय म्हणतात की नवऱ्याला का नवऱ्या कुठं काम करून घेते, पोरी कुठं काम करून घेते. तर नवरा माझाच, पोरगी माझीच. आणि पोरगी काय माझ्या पोटातच काम करत नव्हती, तिला लहानाची मोठी कामापर्यंत करायला पण मला पण त्रास घ्यावा लागला असेल ना. मग आज ती मला आयतं जेवण देती, ह्याच्यात बाकीच्यांना वाईट वाटून घेण्याचं कारण येत नाही.
आणि काम तरी काय घरचंच काम आहे ना.
हा, का बाहेर कामाला लावती, मी तिच्या जीवा बसून खाते असं नाही. मी चार पैसे मिळवायच्या कामाला असली तर ती घरातलं काम करते. मग जर तिला काय अशी चार पैसे मिळवाय मी नाही लावली आणि तिच्या जीवावर बसून खाते असं नाही. चार पैशाचं काम किती जरी मला त्रास झाला तरी मलाच करावं लागतंय. आणि मी ही विचार करते की जरी घरातल्या कामावर मी दुर्लक्ष केलं तरी चालल, पण चार पैसे मिळवायच्या कामावर दुर्लक्ष करून मला जमणार नाही. किती जरी माझी तब्येत खराब असली तरी मी काम सतत करत असते. हे नवऱ्याला माझ्या प्रूफ म्हणून विचारा. माझं एवढं जरी दुखतंय तरी मी रात्रंदिवस शिलाई मशीनवर बसते, सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायचं काम करते. आज बायांचं थ्रेडिंग करायचं, परत गळ्यातली गाठ व्हायची, किती काम असतात माझे.
मसलं काम आहे ते.
मग टाइमपास म्हणून करत नाही, लेकरा बाळांसाठीच करते. मग त्यांनी माझ्यासाठी थोडंफार केलं मग काय फरक पडतो? हा, राहिली गोष्ट तर आपल्याला आहे ना, हो काय नवरा बायको आम्ही दोघं करल तेवढंच. आणि माझा नवरा आता चांगल्या कामाला जातोय, चांगल्या कामाला लागलाय. देवानी माझं ऐकलं जे मी देवाला मागणं मागितलं ते. पण आता कसं आहे, आपल्याला काय कोणाचा आधार नाही. मी पहिल्यापासून सांगत आलेले, आपल्याला इतर कोणाचा, आपल्या कुठल्या नातेवाईकाचाही कुठल्या कोणाचा आधार नाही किंवा बापदादाची कमाई नाही की त्या कमाईवर आपल्याला आयुष करायची. जी काय करायचं हे सगळं स्वतः करायचं, स्वतःच्या कष्टाचंच मिळवायचं. ही तर काय नवऱ्याच्या घरी नांदाय आले तेव्हा नवऱ्याच्या घरच्यांनी बीच ठेवलं नव्हतं काय करून, तेव्हा काय करू म्हणायला. हाय असा फक्त नवरा मिळाला असेल बाय मला, ती बी त्याच्या बरोबर लगीन लावून आलो म्हणून आले म्हणून. तर खोटी आहे ही गोष्ट.
खरं आहे.
आईबापाचं, प्रत्येक आईबापाचं कर्तव्य असतं लेकाला घर का व्हायना, छोटंसं का व्हायना राहायला द्यायचं, ते सुद्धा नव्हतं आम्हाला.
नाही नाही, पण आजकालची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे आता पोरांना जर मुलगी जर बघायचं म्हणलं,
आधी बंगलं बांधून ठेवावं लागते ते पोरांचे, पोरांना आणि त्याच्या आईबापाला, तवा पोरगी नांदायला आईबाप देत्यात.
पोरगी जरी गरीब घराण्यातली असली ना, करून खाणारी जरी आईबाप असले तरी म्हणते तरी चांगलंच बघतात आपली पोरगी सुखात राहावं म्हणून.
तरी चांगलंच बघत्यात ना घरी. हम्म.
पण आता ही पहिल्या वेळेस झाली आमची लग्न. पण आताचा जर काळ असताना आमचा, मग तर
आणि तेवढं असून पण पोरी नांदत नाही ते आत्ताच्या काळातल्या.
मग लय अवघड.
तेवढं सगळं असून पण नांदत नाही त्या. तिच्या म्हणण्यानुसार सगळी घरातली वागली तरी नांदत नाही ते. आता आमच्या काळात आम्ही का वगुळ येऊ दिला नाही, आई बापाला कुठल्या गोष्टीचा त्रास दिलेला नाही की तुम्ही आम्हाला ही द्या, ती द्या, ती करा. नवऱ्याला सुद्धा अजूनपर्यंत आता काय काय मी कमेंट वाचली बाय कोणाची तरी मगाशी की तिला सक्रातीला साडी नाही घेतली म्हणून ती आजारी पडली नवऱ्यानं. तर नवऱ्याला असं हसायला येतं मला काय काय टायमाला. आज माझ्यापाशी 101 मॉडेलची साडी आहे, ऑलरेडी कपाटात आहे. एखाद दिवस जर मी आख ते कपाट जर उसकुटून दावलं ना तर, आणि ती बी चांगले चांगले पैशाची आहेत. पण मी नेसत नाही, मी इंटरेस्ट नाही मला एवढा मेकअप हे करण्यात किंवा नटण्यात. आज माझ्यापाशी काय नाही नटायला, सगळ्या गोष्टी येतं. पण मी पहिल्यापासून जी माझी जी लेवलने मी राहत होते ना, ज्या अवतारात, तीच अवतार माझा आज पण तुम्हाला बघायला मिळतो. साडी नेसत नाही, गाऊनवरच असती, ती बी फाटकं तुटकं कशी बी असली तरी ती मी फाटकं तुटकं का व्हायना घालते. आणि नवऱ्यावर तर अशी जोर जबरदस्ती कुठल्याच वेळेला केली नाही की नवऱ्याने कुठल्या टायमाला मला ती आणूनच द्यावी अशी का केली?
नाही नाही.
हा, कधीच नाही. आणि साडीसाठी दुखणं घ्यायला बाई, आता म्हणलं तरी जाऊन घेऊन येईन साडी. नवरा माझा, नवऱ्याचा पैसा माझ्या हातात आहे. तर कोण मला म्हणणार आहे तू का आणली जाऊन? पण मला नव्हती आणायची. माझ्यापाशी काय कमी आहे साडींची तेव्हा, पण मी नेसत नाही.
नाही नाही, कसं होतं माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता तुम्ही म्हणता की बुवा म्हणजे काय काय हाय तर अशी कमेंट करणारी की बुवा नवऱ्याला काय आम्हाला काढून देते आणि घरी झोपते. पण विषय होतो काय माहिती आहे का?
हा व काय काय तर काय म्हणतात बावळाट. आता तुम्हाला सांगायचं झालं, मी एकीची कमेंट वाचली होती, म्हणजे एक जण सारखी मला ती वाईट कमेंट करते, म्हणते नवरा आणि पुरी समोर असताना धंदा करते, मानलं पाहिजे बाई तुला. बघा.
मग काय म्हणलं पाहिजे ना अशा माणसांना?
हा,
हं?
तर तिला मला एवढंच सांगायचंय बाई, ती लेवल तुझ्यासारख्या बायकांची. मला जर धंदा करायचा म्हणलं ना तर मी ह्या सोशल मीडियावर कस्टमर हुडकत बसली असती, स्वतःच घरचं काही दाखवत नसती बसली, बरं का. आणि राहिली गोष्ट तर काय म्हणतात का नाही, पहिल्यापासूनच सगळ्या गोष्टी मिळवल्या असत्या, एवढा टाइम पण वेस्ट केला नसता जीवनातला, आणि एवढी दुखापत पण करून जीवाला घेतली नसती रात्रंदिवस जागरण करत.
घर संसार सांभाळायला रात्रंदिवस जागरण जी करते ना ही घरच्या कामाचं, ती एवढा त्रास पण करून घेतला नसता जीवाला. त्या बाईला मला एवढंच सांगायचंय की बाई तुझी आहे ना लेवल तीच आहे आणि तू करती पण तीच. त्याच्यामुळं तुला कसं वाटतंय की तू जी करती ना ती सगळ्या बायका तशाच करतात, तर तसं काय समजू नको. आणि राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची लेकरांची, तर तू जी माझ्या नवऱ्याला आणि लेकरांना अशी मध्ये घेऊन काय पण घाण घाण बोलते ना, तर तुझी लायकी तीच आहे. तू दुसऱ्याचं कधी चांगलं बघू शकत नाही.
कसं होतं माहिती का, नवरा बायकोत गैरसमज करून दिला ना, आता दाजीच्या जागेवर जर दुसरा माणूस असता तर बरोबर लगेच गैरसमज झाला असता आणि चांगलं काम
एवढी. पण गैरसमज निर्माण करायला त्याला बायको बी तशी लागते ना. पहिल्यापासून आहे ना, आम्ही नवऱ्याच्या इतरिक्त कुठल्या माणसाला असा वेगळ्या नजरेने का बघितलं नाही. आजकालच्या बायका नवरा असताना लपडी करतात, पण आम्हाला कधी देवान तसलं सुचलं नाही आणि आमच्या मनात बी येत नाही कवा तसल्या गोष्टी करायला.
नाही नाही, पण चांगलं काम सोडून माणूस घरी बसेल ना. आणि मग परत हा नाही नाही नाही, चांगलं काम सोडून
ते मूर्ख म्हणावं लागल मग. जो दुसऱ्याचा ऐकून स्वतःच्या संसाराचा वाटोळ करणारा तो मग स्वतःच्या बुद्धीचा माणूस नाही.
नाही नाही, पण आता मी ज्यावेळेस घरी होतो आपलं इथं 2 दिवस काम लागायचं, 4 दिवस दाजी घरी, त्यावेळेस लय दाजीला म्हणजे बोलायचे, घरीच बसतोय, घरी बसूनच आहे आणि काय यांच्या विशेष आहे का नाही. आणि मग आता
लोक आहेत ना, चांगल्याला जगू देत नाहीत आणि वाईटाला जगू. पण एवढं मात्र खरंय, खऱ्याची दुनिया नाही, इमानदारीची दुनिया नाही. इमानदारीची दुनिया नाही. जो माणूस इमानदारीने कुठली गोष्ट करण्याचा प्रयत्न करेल ना, त्याला सतत ऐकूनच घ्यावं लागतं आणि त्याची सतत निंदाच होत राहते. जो माणूस बैमानगिरीने मिळवायचा प्रयत्न करतो ना, त्याला मात्र भरपूर प्रतिसाद भेटतो. असं आहे ते. त्याच्यामुळं मग त्याच्या कुठल्या माणसाबरोबर कसं वागायचं हे आपण ठरवायचं, आपल्यावर डिपेंड आहे ते. पुढचा माणूस बघून त्याच्या लायकी बघूनच त्याच्यासारखं वागायचं. आपण जर पुढचा इमानदारीचा असेल ना, तर त्याच्याबरोबर इमानदारीनेच वागायचं. पुढचा जर चालू दिसला ना आपल्याला, तर त्याच्याबरोबर तसंच वागायचं. ह्या जगात जर वागायचं म्हणलं ना कलियुगात, तर कसं आहे, जशाच तसं. आता मी काय काय टायमाला भाऊ बहिणीनं ह्या जी वाईट वाईट बोलणाऱ्या बायका आहेत ह्यांना शिव्या देते, कारण की ह्यांना गरजेचं आहे त्यांची लायकी दाखवणं. त्यांना वाटतं की एखादा माणूस गप बसून सहन करतंय, ह्याचा अर्थ असा नाही की त्याला काय म्हणजे समजत नाही, की त्याला उमजत नाही किंवा बोला येत नाही. हा, तर आता ही मला जी धंदा करायला होती का नाही सतत एक बाई कमेंटमध्ये येऊन, तिला मला एवढंच सांगायचंय की तू आहे ना, मला वाटतंय तुझा नवरा पैसे गोळा करायला असेल आणि तू तो उद्योग करत असेल, कारण की तुला ऑलरेडी दुसरी कामं येतच नसते ना. ऑप्शन तुझ्यापाशी तेवढंच, स्वतःचं शरीर विकून पैसे कमवणे.
तुझ्यापाशी दुसरं ऑप्शनच नसणार ना. तुझ्या हातापायात दम नाही, तुझ्या फक्त तेवढ्याच ठिकाणी दम आहे जिथून तू पैसे मिळवू शकते. आणि त्याच्यामुळं तुला असं वाटतंय की सगळ्या दुसऱ्या बायका बी धंदाच करतात का काय? प्रश्न तुझा होता, उत्तर मी दिलं तुला. ती बी तुला उत्तर देण्यासाठी खास मी आज डॉक्टर बोलवून सलाईन लावून घेतलंय. <laughs> माझं आहे ना, म्हणजे 3 दिवस झालं आज माझं व्हिडिओ नव्हतं आणि 3 दिवस व्हिडिओ नसल्यामुळे मी तुला आहे ना, म्हणजे मला तुला उत्तर 2-3 दिवस झालं द्यायचंय, पण मला कसं आहे की एनर्जीच नव्हती राहिली की मी तुला उत्तर देईन, इतकी एनर्जी माझ्यापाशी नव्हती. त्याच्यामुळं माझं म्हणलं 10-5 रुपये खर्च झाला तरी चालेल, कारण की मला आहे ना 2-3 दिवस म्हणजे जोपर्यंत गोळ्या औषधाचा कुठल्या बी पावर आहे ना तोपर्यंत मला बरं वाटतं. आणि खास मला मी म्हणती तिसऱ्या चौथ्या दिवशी परत मी दुखण्यानं पडू दे, पण 2-3 दिवस मला एनर्जी पाहिजेच होती तुझ्यासाठी खास. त्याच्यासाठी मी पैसे खर्च केले, जेवढं शिलाईच कामाचं मिळवलेलं ना तेवढं पैसे मी घातल्या दवाखान्यात.
दवाखान्यात घातले.
पण तुला उत्तरच माझं ऐकायचं होतं ना, ते दिलं मी.
बरं चला जाऊ द्या भावानं बहिणं, काय आता काय असतात,
बायको जर धंदा करत असती तर माझ्या नवऱ्याला हमाल्या काम करायला जायची बी गरज येत नव्हती ना. बरं मी महाग बी लागली नसती ना तुम्ही कामाला जावा म्हणून.
काहीच नसते.
हा बसा म्हणलं असतं घरी, काय गरज नाही तुम्हाला कामाची. काय बाया बोलतात भाऊ बहिणीनो, पटतंय का तुम्हाला सांगा बरं? आपण काय बोलतोय काय नाही ह्याचं तर भान ठेवाय पाहिजे ना. ती GWM fake account आहे, फेक अकाउंट करून बाया बोलतात म्हणजे एवढ्या थर्ड क्लास लेवलच्या बाया असतील असं मला वाटलं नव्हतं. सोशल मीडिया मी पहिल्यापासून जुन्या बंगल्यापासून इथपर्यंतचा प्रवास केला आणि मला इथपर्यंत प्रवास म्हणजे मला चांगली बी वाईट बी तेवढीच भेटली, पण मला चांगली पण भाऊ बहीण आहेत जी मला बघणारी, 4-2 गोष्टी समजून सांगणारी, माझ्या संसाराचा म्हणजे परिवाराची काळजी करणारी आहेत. त्यासाठी आम्ही आहे ना व्हिडिओ बनवतो. ते त्यांनी माझी बघितलेली आहे पहिल्यापासूनची परिस्थिती. ही आजकालची आलेली कुत्री नुसती येऊन नुसती भो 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 भुकायचं काम करतात. इंग्लिश आहे तर का काय त्यांना हाड मानलेलं बी कळ नाही. गावठी कुत्रा असतं तर हाड म्हणलं की लगेच हाडूक टाकून पळून जात, पण ती इंग्लिशच दिसतंय, इंजेक्शनावला माल.
बरं जाऊन द्या चला.
काय घ्या काळजी सगळ्यांनी. आता काय जेवण ठेवून आज दाजीनी झाडं फिडं सगळी होती ती लावली, आळी बनवली मस्तपैकी. <clears throat> आज लय काम आणलंय दाजीने. शिवाय तिकडून पलीकडून जरा डस्ट खडी वाळू टाकलेली होती ना, ती जरा गोळा करून इटा लावून काय झालं सगळं जनावरांनी हे ते सगळं इकडं तिकडं सगळी पसरली होती ना, मग ती गोळा केली, परत त्याला जनावर यावं नाही म्हणून सगळ्या काट्या पिट्या पलीकडून लावून दिल्या. काय परत भावानं पण कसं एकदा कामाला जॉईन झालं की टाईम नाही मिळत. इकडे बी आपल्या बघा समोर दिसतंय तुम्हाला आंब्याचं झाड दिसतंय बघा मागं, तिथं होतं मग काय झाड, ती शिवचं झाड होतं मोरपंखी, ती माझ्या पाठीमागं लावलंय बघा दिसतंय तुम्हाला, आणि ती इकडं लावलं झाड थोडी झाली बघा चिकटून चिकटूनच
ते काय ते शोच. बदली बदली केली आता.
हा बदली केलं. ह्या झाडाला लय वेळा काढलं गेलं,
लय चिकाटले पण लय जवळ जवळ लागले ना ते झाड.
काय नाही होत आता, काय आहे का नाही झाडच लाव जाव म्हणजे जागाच नाही लावायला, कुठं लावावं हेच प्रश्न आहे. आता एवढी झाडं झाल्यात जबरदस्त सगळी, पण याला पाण्याचं लय अवघड उन्हाळ्यात, जगवायची कशी बरं उन्हाळ्यात. पण बघू काहीतरी
चल दाजी आणि हापशावणी पाईपलाईन करून काय मग.
काहीतरी नियोजन करू पुढं,
गाडी गाडी जोडायची डायरेक्ट, डुगडुगच आणायचं एक आणि त्यात टिपाड टिपाड मांडून न्यायची.
मग काय त्याशिवाय पर्याय नाही मग आता काय होय.
हम्म.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye. मेहंदी हिन काढली होती हो का सक्रातीला व्यवसाय जायसाठी, पण काल तर अवसानच नव्हतं दाजीला विचारा तुमच्या. आज तरी हो का जरा गोळ्या औषधाचा पावर असल्यावर बरं वाटतं. तर जीवनच झालंय भाऊ बहिणीनं गोळ्या औषधावर, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरोबर. हा हो का? वाजलं का?
चला बाय बाय मग.
हो का? कडाकड वाजतंय नुसतं.